होळीच्या दिवशी करू नका या नऊ चुका व पाळा हे महत्त्वाचे अकरा नियम. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, होळीच्या दिवशी चुकूनही करू नका या नऊ चुका व पाळा हे महत्त्वाचे तेरा नियम. मराठी महिन्याचा होळी हा शेवटचा सण असतो. नंतर चैत्र महिन्यापासून नवीन वर्ष सुरू होते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये होळी हा खूप महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी आपले दुःख संकटे या होळीच्या दहनामध्ये संपून जातात. होळीचा सण हा वाईटावर चांगल्याचा विजय आहे, त्यामुळे हा सण खूप आनंदाने साजरा करायचा आहे. पण या दिवशी काही चुका करणे टाळायचं आहे आणि काही महत्त्वाचे नियम देखील पाळायचे आहेत. व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. होळी दहनाच्या दिवशी चुकूनही करू नका या नऊ चुका. एक. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे त्यांनी होळी दहनाजवळ येऊ नये व होळीची पूजा देखील करू नये. दोन. होलिका दहन करताना ज्या पुरुषांना मुलगी आहे त्यांनी होलिका दहन करावे व या होलिका दहनामध्ये मुलगी असलेल्या पुरुषांनी अखंड नारळ टाकावे. तीन. होलिका दहनाची पूजा करताना स्त्रियांनी पूर्वेकडे तोंड करून बसावे, दक्षिण दिशेला अजिबात तोंड करून बसू नये. चार. होलिकेच्या नैवेद्यामध्ये टाकलेला तुळशीचा पाला होलिका दहनामध्ये अजिबात टाकू नये, यांनी माता लक्ष्मी नाराज होते, कारण तुळशी साक्षात माता लक्ष्मीचं रूप आहे. पाच. होलिका दहनामध्ये टाकलेला नैवेद्य परत काढू नये. असं करणं चुकीचं आहे, कारण आपण तो नैवेद्य माता होलिकेच्या नावाने टाकलेला असतो. सहा. होलिका दहन करताना प्लास्टिक किंवा रॉकेलने पेटवू नये. होलिका दहन नेहमी बारीक गवतानेच पेटवावी. सात. ज्यांना सूतक आहे त्यांनी होलिकेची पूजा करू नये. विधवा स्त्रियांनी व कुमारिका मुलींनी होलिकेची पूजा करू नये. आठ. होलिका दहन आनंदानेच करावे. या दिवशी कोणीही रडू नये किंवा कोणाला अपशब्द बोलू नये. नऊ. होलिकेच्या दिवशी मद्यपान व मांसाहार करू नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. होलिकेच्या दिवशी पाळा हे महत्त्वाचे तेरा नियम. एक. होलिका दहनाला चक्कर मारताना पती व पत्नीने सोबत चालावे व पत्नीने हातात पाण्याचा तांब्या घेऊन तांब्यातलं पाणी हळुवारपणे खाली सोडावे. दोन. होलिकेच्या नैवेद्यामध्ये कांदा व लसणाचा वापर करू नका. लसूण व कांदा तामसी पदार्थ असतात. तीन. नैवेद्य घेऊन जाताना प्रत्येक पदार्थामध्ये तुळशीचा पाला टाकावा, कारण तुळशी ही खूप पवित्र असते. चार. होलिका दहनाच्या दिवशी शारीरिक व मानसिक स्वच्छता ठेवावी. सकाळी लवकर अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. पाच. या दिवशी पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. पांढरा व पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. सहा. सुवासिनी स्त्रियांनी होलिका मातेसमोर आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करताना एखादी सात्विक वस्तू अर्पण करावी. सात. होलिका मातेला फेऱ्या मारत असताना सात किंवा अकरा फेऱ्या माराव्यात. समसंख्येत फेऱ्या मारू नये, नेहमी विषम संख्येत फेऱ्या माराव्यात. आठ. होलिका सण हा वाईटावर चांगल्याचा विजय असतो, त्यामुळे या दिवशी कोणतेही गैरवर्तन करू नये. नऊ. होलिकेच्या दिवशी घरातील फरशी पुसताना त्यात थोडं मीठ घालावं, त्यांनी घरातील नकारात्मकता दूर होते. दहा. होळी ही पौर्णिमेला येत असते, म्हणून पौर्णिमेला बरेच जण सत्यनारायण पूजा करत असतात. या पूजेमध्ये माता लक्ष्मीच्या नावाने देखील एक सुपारी ठेवावी. अकरा. होलिका मातेला नेहमी सात्विक अन्नाचाच नैवेद्य दाखवावा.